कोपरखैरणे येथील आदर्श बारवर पोलिसांची कारवाई, एकतीस बारबाला, वीस ग्राहक तसंच चार वेटर यांना घेतलं ताब्यात. नवी मुंबई कोपरखैरणे इथे असणाऱ्या आदर्श बारवर पोलिसांनी पुन्हा एकदा कारवाई केली आहे. इथे डान्स बार चालत असल्याची माहिती कोपरखैरणे पोलिसांना मिळाली आणि त्याप्रमाणे रविवारी रात्री उशिरा ही धाड टाकण्यात आली. या कारवाईमध्ये बारमधून एकतीस बारबाला, वीस ग्राहक तसंच चार वेटर यांना ताब्यात घेतलंय. रहिवासी क्षेत्रात रहदारीच्या मुख्य रस्त्याला लागूनच हा बार असल्यानं तिथल्या अवैध धंद्यांबाबत नागरिकांमधून तक्रारी येत होत्या. मात्र आस्थापनेमध्ये केवळ सर्व्हिस बार चालत असल्याचा दिखावा करून आतला गैरप्रकार हा दडपला जात होता. आस्थापना चालकांचे वाढते धाडस गांभीर्याने लक्षात घेत कोपरखैरणेचे वरिष्ठ निरीक्षक औदुंबर पाटील यांनी दोन पथकांमार्फत डान्स बारमध्ये आणि बाहेर सापळा रचला आणि रविवारी रात्री साधारण साडे अकरा वाजण्याच्या सुमारास ही कारवाई केली. बारच्या तळमजल्यावर मागील अनेक वर्षांपासून अनधिकृत बांधकाम करून बार चालवला जात आहे. शिवाय बाहेरील बाजूस उघड्यावर ग्राहकांना मद्यपानासाठी बसण्याची सोयसुद्धा केलेली आहे. यामुळे आजूबाजूच्या इमारतीमधील रहिवाशांना रोज तळीरामांचं दर्शन घ्यावं लागतंय. नवी मुंबई महापालिकेनं यापूर्वी दोनदा दिखाऊ कारवाई केल्यानंतरही तिथले अनधिकृत बांधकाम हटू शकले नाही. त्यामुळे अनधिकृत बांधकामाच्या माध्यमातून तिथे अनधिकृत बार चालत असतानाही प्रशासन लक्ष देत नसल्याचं इथे सांगण्यात येत आहे. मात्र आता रविवारी रात्री पोलिसांनी केलेल्या कारवाईनंतर महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाला सुद्धा जाग येईल का, असा प्रश्न सुद्धा नागरिक उपस्थित करतायत.